नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागातर्फे नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना चालवल्या जातात, वेगवेगळ्या योजनांचा लाभ नागरिकांना दिला जातो. तर मित्रांनो, या सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागावर आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. तर या विभागातर्फे कोणकोणत्या योजना चालवल्या जातात आणि नागरिकांना कोणकोणत्या योजनांचा लाभ मिळतो, तर याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून इथून पुढचे जे व्हिडिओ आम्ही तयार करणार आहोत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागातर्फे वेगवेगळ्या योजना नागरिकांसाठी दिल्या जातात. तर इथे आपण पाहू शकता शिक्षण आणि प्रशिक्षण, आर्थिक उन्नती, रोजगार विशेष सहाय्य, अपंग कल्याण, सामाजिक एकात्मता, सामाजिक उपाय अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना या वेबसाईटवर, पोर्टलवर चालवल्या जातात. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत विशेष सहाय्य या जे काय ज्येष्ठ नागरिकांसाठी जे योजना आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, इथे पाहू शकता आपण इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि आम आदमी विमा योजना अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना विशेष सहाय्य विभागातर्फे चालवल्या जातात. तर मित्रांनो, आपण स्टेप बाय स्टेप आता जाणून घेणार आहोत की योजनांना तुम्ही पात्र आहात का, तर जर पात्र असाल तर यासाठी तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्रांची गरज लागते आणि तुम्ही या योजनांसाठी फॉर्म कुठे भरू शकता, तर अशा प्रकारची माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहूयात इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेबद्दलची माहिती. तर इथे आपण पाहू शकता योजनेचं नाव इथे दिलेलं आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. तर ही या योजनेचा जो प्रकार आहे, ही केंद्र पुरस्कृत योजना आहे, केंद्र शासनातर्फे ही योजना चालवली जाते. तर या योजनेचा उद्देश जर पाहिला मित्रांनो, तर राज्यातील विधवांना दरमहा निवृत्ती वेतन देण्याचं काम या योजनेद्वारे केलं जातं. तर इथे पाहू शकता आपण योजनेचा जो प्रवर्गासाठी कोणत्या प्रवर्गासाठी लागू आहे, तर इथे पाहू शकता आपण सर्व प्रवर्गातील विधवांना लागू आहे. ज्या महिला विधवा आहेत त्या कोणत्याही प्रवर्गातील असू द्यात, त्या या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर इथे आपण खाली पाहू शकता योजनेचे प्रमुख ज्या अटी आहेत ते इथे आपण पाहू शकता दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाच्या यादीत नोंद असलेल्या 40 ते 65 वर्षाखालील वयोगटातील विधवा, म्हणजे ज्या विधवा महिला आहेत ज्यांचं वय 40 ते 65 वयोगटामध्ये आहे आणि त्यांचं कुटुंबाचं नाव दारिद्र्यरेषेखाली आहे, अशा महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. इथे पाहू शकता इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळण्यास पात्र असतात ह्या महिला. पात्र लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून रुपये 200 रुपये प्रतिमहा व राज्य शासनाकडून संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत 400 रुपये प्रतिमहा असे एकूण 600 रुपये प्रतिमहा निवृत्तीवेतन अनुदेय आहे. म्हणजेच केंद्र शासनाकडून या महिलांसाठी 200 रुपये प्रतिमहा जे काही मोबदला दिला जातो आणि राज्य शासनाद्वारे संजय गांधी निराधार योजना अंतर्गत 400 रुपये प्रतिमहा एवढा अनुदान या महिलांना दिलं जातं. असं दोन्ही मिळून जर पाहिलं मित्रांनो तर 600 रुपये प्रतिमहा, महिन्याला 600 रुपयाचं अनुदान या योजनेतर्फे दिलं जातं. तर त्याखाली आपण पाहू शकता मित्रांनो, दिल्या जाणाऱ्या लाभाचे जे स्वरूप राहते ते प्रतिमहा प्रति लाभार्थी निवृत्ती वेतन जे राहणार आहे ते 600 रुपये राहणार आहे. तर यामध्ये अर्ज करण्याची जी पद्धत आहे मित्रांनो, यासाठी तुम्ही अर्ज कुठे करू शकता, तर अर्जदार जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसील तहसीलदार संजय गांधी योजना कार्यालय किंवा तलाठी कार्यालय किंवा या ठिकाणी अशा तीन ठिकाणी या योजनेसाठी अर्जदार अर्ज करू शकतो. या योजनेची वर्गवारी जर पाहिली मित्रांनो तर निवृत्ती वेतनामध्ये ही योजना येते. यासाठी संपर्क कार्यालय जर मित्रांनो पाहिलं आपण तर जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार संजय गांधी कार्यालय किंवा तलाठी कार्यालय या तिन्ही ठिकाणी आपण यासाठी संपर्क करू शकता, या योजनेबद्दलची माहिती घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्तीवेतन योजना. तर मित्रांनो ही अपंगांसाठी इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्तीवेतन योजना आहे. जे मित्रांनो जे काही या योजनेसाठी जे लाभार्थी असेल ते अपंग जर असतील तर या योजनेचा ते लाभ घेऊ शकतात. तर इथे आपण पाहू शकता योजनेचा जो प्रकार आहे तो केंद्र पुरस्कृत योजना आहे. केंद्रातर्फे ही योजना चालवली जाते. यामध्ये योजनेचा उद्देश जो पाहिला आपण तर राज्यातील अपंग व्यक्तींना दरमहा निवृत्तीवेतन देण्याचा उद्देश या योजनेमागचा आहे. दर महिन्याला अपंगांना काहीतरी मदत या योजनेतर्फे शासनातर्फे दिली जाते. तर यामध्ये योजनेचा जो प्रवर्ग कोणत्या प्रवर्गासाठी लागू आहे ते पाहू शकता आपण, सर्व प्रवर्गातील अपंगांना लागू आहे. कोणत्याही प्रवर्गातील अपंग व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतो. तर यामध्ये योजनेचे जो प्रमुख अटी आहेत तर मित्रांनो दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाच्या यादीत नोंद असलेल्या अपंग लाभार्थ्यापैकी फक्त 18 ते 65 वर्षाखालील वयोगटातील 80हून जास्त अपंग असलेले किंवा एक किंवा एकापेक्षा जास्त अपंग असलेले किंवा बहु अपंग असलेले, 2 किंवा त्यापेक्षा जास्त अपंग असलेले लाभार्थी इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळण्यास पात्र असतात. तर मित्रांनो जे अपंग व्यक्ती दारिद्र्यरेषेखालील कुटुंबामध्ये त्यांची नोंद आहे आणि जे 18 ते 65 वयोगटातील आहेत आणि त्यांचं अपंगत्व 80% जास्त आहे असे अपंग व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्ही जर त्यापेक्षा जास्त अपंग असाल किंवा तुमचं बहु अपंग असाल तो तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर यामध्ये पात्र लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून 200 रुपये प्रतिमाह व राज्य शासनाकडून संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत 400 रुपये प्रतिमाह असं एकूण मिळून 600 रुपये प्रति महिन्याला निवृत्तीवेतन दिलं जातं. तर मित्रांनो यामध्ये प्रतिमाह लाभार्थ्याला 600 रुपयाचं अनुदान देण्यात येतं. तर खाली आपण अर्ज करण्याची पद्धत जर पाहिली तर तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय आणि तलाठी कार्यालय या तीन ठिकाणी या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि या योजनेची माहिती जर मिळवायची असेल तर या तीन ठिकाणी आपण संपर्क साधू शकता. त्यानंतर मित्रांनो आपण पाहिलं संजय गांधी निराधार अनुदान योजना ही एक योजना आहे मित्रांनो, या विशेष सहाय्य विभागातर्फे चालवली जाते. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना ही राज्य पुरस्कृत योजना आहे मित्रांनो, फक्त महाराष्ट्र शासनाद्वारे ही योजना चालवली जाते. यामध्ये राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा आर्थिक सहाय्य देण्यात येते. तर या सर्व प्रवर्गातील व्यक्तींना ही लागू आहे मित्रांनो, कोणत्याही प्रवर्गातील व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतो. यामध्ये ज्या प्रमुख अटी आहेत तर इथे आपण पाहू शकता या योजनेअंतर्गत 65 वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, अपंगातील सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारामुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे पुरुष व महिला, निराधार विधवा, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवांसह घटस्फोट प्रक्रियेतील व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या, अत्याचारित वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, तृतीयपंथी, देवीदासी, 35 वर्षाखालील अविवाहित स्त्री, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्याच्या पत्नी, सिकलसेल्सग्रस्त या सर्वांचा लाभ या सर्वांना याचा लाभ घेता येतो. तर मित्रांनो प्रत्येक प्रवर्गातील व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकते. तुम्ही अनाथ असू दे, अपंग असाल, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोगी असाल तर प्रत्येकाला या योजनेचा लाभ घेता येतो. तुमचं वय 65 वर्षाखालील असणं गरजेचं आहे. तर यामध्ये मित्रांनो या योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असणे अथवा रुपये 21,000 रुपयेपर्यंत कौटुंबिक वार्षिक उत्पन्न असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, यासाठी अशी अट आहे की तुम्ही दारिद्र्य रेषेखालील कुटुंबात तुमचं नाव यादीत नाव असणं गरजेचं आहे किंवा तुमचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 21,000पर्यंत असणं गरजेचं आहे, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. यामध्ये दिलेल्या जाणाऱ्या लाभाचं जे स्वरूप आहे मित्रांनो, ते इथे पाहू शकता आपण. या योजनेअंतर्गत कुटुंबात एक लाभार्थी असल्यास रुपये 600 रुपये प्रतिमाह, तर एका कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी असल्यास रुपये 900 रुपये प्रतिमाह इतके आर्थिक सहाय्य दिले जाते. जर तुमच्या कुटुंबामध्ये एकच लाभार्थी असेल तर तुम्हाला 600 रुपये प्रतिमाह एवढा लाभ दिला जातो आणि जर तुमच्या कुटुंबामध्ये एक व्यतिरिक्त जास्त याचे लाभार्थी असतील तर त्यांना 900 रुपये प्रतिमाह एवढा लाभ या योजनेद्वारे दिला जातो. तर खाली अर्ज करण्याची जी पद्धत आहे मित्रांनो, तर तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय किंवा तलाठी कार्यालय या तिन्ही ठिकाणी अर्ज करू शकता आणि या योजनेबद्दलची माहिती तुम्हाला या तिन्ही कार्यालयामध्ये मिळून जाईल. मित्रांनो, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. तर मित्रांनो, ही योजना राज्य पुरस्कृत योजना आहे. राज्य शासनाद्वारे ही योजना चालवली जाते. राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा निवृत्ती वेतन देण्याचं काम या योजनेद्वारे केलं जातं. मित्रांनो, सर्व प्रवर्गातील व्यक्ती या योजनेसाठी लागू आहेत. तर त्यानंतर मित्रांनो, या योजनेच्या ज्या अटी आहेत ते इथे आपण पाहू शकता. 65 व 65 वर्षावरील व दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव समाविष्ट असणाऱ्या व्यक्तींना श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना गट अ मधून 400 रुपये प्रति महिना निवृत्ती वेतन देण्यात येते. याच लाभार्थ्याला केंद्र शासनाच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेचे रुपये 200 रुपये प्रतिमाह प्रति लाभार्थी निवृत्ती वेतन दिले जाते. तर मित्रांनो, या योजनेची जी अट आहे इथे वयाची अट जी आहे तुम्हाला 65 किंवा 65 वर्षावरील व दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव समाविष्ट असणं गरजेचं आहे. तुमचं वय 65 वर्ष असावे किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण प्रति लाभार्थी निवृत्ती वेतन दिल्या, त्यामुळे या लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून 400 रुपये प्रतिमाह व केंद्र शासनाकडून 200 रुपये प्रतिमाह असे एकूण 600 रुपयाचा प्रति लाभार्थी निवृत्ती वेतन दिलं जातं. तर गट ब मध्ये या योजनेअंतर्गत व्यक्तीचे वय 65 किंवा 65 वर्षावरील आहे व ज्याचे कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न 21,000च्या आत आहे, म्हणजेच ज्यांचं वय 65 किंवा 65 वर्षाच्या वर आहे व त्यांचं कुटुंबाचं उत्पन्न 21,000 रुपयाच्या आतमध्ये आहे, अशा वृद्धांना श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना गट ब मध्ये रुपये 600 रुपये प्रति महिना प्रति लाभार्थी राज्य शासनाकडून देण्यात येते. तर मित्रांनो, इथे दोन प्रकारचे गट आहेत. तर गट अ मध्ये सुद्धा तुम्हाला 600 रुपये प्रतिमाह या योजनेचा अनुदान दिलं जातं. तर मित्रांनो, गट अ ची अट वेगळी आहे आणि गट ब ची अट वेगळी आहे. तर त्यानंतर मित्रांनो, ते खाली पाहू शकता आपण दिल्या जाणाऱ्या लाभाचं स्वरूप जे आहे ते 600 रुपये महिना प्रति लाभार्थी असं देण्यात आलेलं आहे. अर्ज करण्याची पद्धत जर मित्रांनो पाहिली तर आपण या योजनेसाठी तिन्ही कार्यालयामध्ये अर्ज करू शकता, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय आणि तलाठी कार्यालय. त्यानंतर मित्रांनो, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना. तर या राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेबद्दल आपण या अगोदर एक व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जर या योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्या व्हिडिओला वर जाऊन तुम्ही या आय लिंकवर जाऊन त्या व्हिडिओची माहिती पूर्ण या योजनेबद्दल घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण पाहू शकता इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. तर यामध्ये मित्रांनो, या योजनेचं नाव आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. केंद्रातर्फे ही योजना चालवली जाते मित्रांनो. राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा निवृत्ती वेतन याद्वारे दिलं जातं. तर सर्व प्रवर्गातील व्यक्तींना ही लागू आहे. तर यामध्ये दारिद्र्य रेषेखालील 65 किंवा 65 वर्षावरील सर्व व्यक्ती पात्र होतील. या लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून 200 रुपये प्रतिमाह प्रति लाभार्थी निवृत्तीवेतन देण्यात येते. याच लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत गट अ मधून 400 रुपये प्रतिमाह निवृत्तीवेतन मिळते. त्यामुळे या लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून रुपये 400 रुपये प्रतिमाह व केंद्राचे शासनाकडून 200 रुपये प्रतिमाह असे एकूण मिळून 600 रुपये प्रतिमाह प्रति महिना लाभार्थी निवृत्तीवेतन दिले जाते. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्ही तिन्ही कार्यालयात अर्ज करू शकता, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय आणि तलाठी कार्यालय. तर अशा प्रकारे या योजनेची माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर तिन्ही कार्यालयात तुम्हाला ती अवेलेबल आहे. आम आदमी विमा योजना. आम आदमी विमा योजनेबद्दल मित्रांनो जर माहिती पाहिली आपण तर इथे पाहू शकता केंद्र पुरस्कृत योजना आहे. केंद्र शासनाद्वारे ही योजना चालवली जाते. यामध्ये या योजनेचा जो उद्देश आहे तो विमा संरक्षण व शिष्यवृत्ती असा या योजनेचा उद्देश आहे. सर्व प्रवर्गातील व्यक्तींना ही योजना लागू आहे. तर मित्रांनो, या योजनेच्या प्रमुख अटी जर पाहिल्या आपण तर ग्रामीण भागातील 18 ते 59 वयोगटातील भूमिहीन शेतमजुरांना तसेच 2.5 एकरपेक्षा कमी बागायती व 5 एकरपेक्षा कमी जिरायती शेतजमीन धारण करणाऱ्या या योजनेअंतर्गत लाभ दिला जातो. तर मित्रांनो, ज्या व्यक्तींचं वय, ज्या नागरिकांचं वय 18 ते 59 वयोगटामध्ये आहे आणि जे शेतकरी किंवा शेतमजूर असून त्यांना भूमिहीन प्रमाणपत्र लागू आहे असे शेतमजूर किंवा 2.5 एकरपेक्षा कमी बागायती जमीन किंवा 5 एकरपेक्षा कमी जिरायती जमीन ज्यांच्या नावावर आहे अशा नागरिकांना, अशा लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. तर मित्रांनो, यामध्ये वार्षिक विम्याचा हप्ता 200 रुपये इतका असून केंद्र शासनामार्फत 100 रुपये व राज्य शासनामार्फत 100 रुपये इतका विम्याचा हप्ता भारतीय आयुर्विमा महामंडळाला देण्यात येतो. तर मित्रांनो, ही एक विमा योजना आहे. याद्वारे तुमचा विमा राज्य शासनाद्वारे व केंद्र शासनाद्वारे भरला जातो. त्यासाठी राज्य शासनाद्वारे 100 रुपये आणि केंद्र शासनाद्वारे 100 रुपये असा 200 रुपयाचा तुमचा वार्षिक विमा या योजनेद्वारे भरला जातो. त्यानंतर या योजनेचा जो काही लाभ तुम्हाला मिळणार आहे, तर इथं पाहू शकता आपण या योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे घटना घडल्यास लाभार्थ्यांचा वारसास किंवा लाभार्थ्यास रक्कम देण्यात येते. जर तुमचं काही घटना घडली तर या योजनेचा जो विमा आहे, या योजनेचा लाभ आहे तो अशा प्रकारे मिळणार आहे. ते पाहू शकता आपण नैसर्गिक मृत्यू जर झाला तर तुम्हाला 30,000 रुपये एवढी मदत या योजनेची तुम्हाला दिली जाते. जर तुमचा अपघाती मृत्यू झाला तर 75,000 रुपयाची मदत विमा तुम्हाला या योजनेद्वारे दिला जातो. जर तुमचा अपघातामुळे कायमचं अपंगत्व तुम्हाला जर आलं तर यासाठी तुम्हाला 75,000 रुपयाचं मदत किंवा विमा तुमचा तुम्हाला दिला जातो किंवा तुमच्या लाभार्थ्याच्या वारसास दिला जातो. जर अपघातामुळे दोन्ही डोळे वा दोन्ही पाय गमावले गेले तर तुमच्या वारसास किंवा तुम्हाला 75,000 रुपयाचा विमा या योजनेद्वारे दिला जातो. त्यानंतर अपघातामुळे एक डोळा वा एक पाय गमावल्यास तुम्हाला 37,500 रुपयाची मदत किंवा तुमचा विमा तुम्हाला या योजनेद्वारे दिला जातो. तर यानंतर मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभार्थ्याच्या 9वी ते 12वी इयत्तेत शिकणाऱ्या 2 मुलांना 100 रुपये प्रतिमाह प्रति विद्यार्थी शिष्यवृत्तीसुद्धा देण्यात येते. तर मित्रांनो, या योजनेमध्ये आणखीन एक लाभ आहे. ज्या लाभार्थ्यांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे त्यांच्या 9वी ते 12वी इयत्तेत शिकणाऱ्या 2 मुलांना, प्रत्येकी 2 मुलांना 100 रुपये प्रति महिना शिष्यवृत्तीसुद्धा देण्यात येते. तर या योजनेसाठी अर्ज करण्याची जी पद्धत आहे मित्रांनो, तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसीलदार कार्यालय किंवा तलाठी कार्यालय या तिन्ही कार्यालयामध्ये अर्ज करू शकता. योजनेची वर्गवारी विमा संरक्षण व शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत केली जाते. संपर्क करण्याचे जे कार्यालय आहे ते तिन्ही कार्यालयामध्ये तुम्ही यासाठी संपर्क करू शकता, माहिती घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, विशेष सहाय्य विभागातर्फे या योजना चालवल्या जातात. मित्रांनो, या योजनांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा आणि जास्तीत जास्त जे काही पात्र व्यक्ती आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, व्हिडिओ फार मोठा झालेला आहे, तर या व्हिडिओला तुम्ही मित्रांनो जास्तीत जास्त आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, शेअर केला तर मित्रांनो हा व्हिडिओ बऱ्याचशा नागरिकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल, त्यांनाही या ज्या विशेष सहाय्य विभागाच्या योजना आहेत त्याबद्दल माहिती मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये या वेबसाईटवर आणखीनही बऱ्याचशा योजना आहेत, त्यांची माहिती आपण येणाऱ्या पुढील काळामध्ये व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या योजनांची माहिती आम्ही आमच्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.